काय
हगवणे कुटुंबियांची जी दोघांना अटक करण्याची मागणी होती ती पूर्ण झाली.
सासरे फरार होते अटक.
काय एकंदरीत?
ते असं आहे की आज सकाळी त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
आरोपींच्यावर मोकोका लावा अशा पद्धतीची कसपटे कुटुंबियांची मागणी आहे, तुम्हाला भेट घेणार आहे.
असं आहे की मकोका लावण्याकरता काही त्याचे नियम आहेत, त्या नियमात बसलं तर ते लागू शकेल, पण नियमात बसेल की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी आज बोलू शकत नाही.
इतकं
खरं तर
मोठ्या सुनेच्या बाबतीत देखील हगवणे कुटुंबियांनी असाच प्रकार केल्याचं आता समोर येत आहे.
गंभीर प्रकरण आहे खरं तर आपण पाहतोय, पण
कसं बघता एकूणच या घटनेला?
फार फार वाईट आहे. म्हणजे आजच्याही या 21व्या शतकामध्ये जेव्हा मुलींमध्ये आणि सुनांमध्ये कोणताही फरक करणं हे चुकीचं आहे, अशा परिस्थितीत अशा प्रकारची वागणूक देणं हे मला असं वाटतं अतिशय पाप आहे आणि ते या ठिकाणी झालेलं
या
तर सर,
दिसतं.
दोन आरोपींना साहेब पकडलेलं आहे.
पहिल्या सुनेने आधीच तक्रार दिली होती, मात्र कारवाई जी आहे ती त्यावेळी झाली नव्हती. पहिल्या सुनेने तक्रार दिली होती, त्यावेळी कारवाई झाली नाही.
235 दिवसानंतर सुद्धा साहेब चार्जशीट दाखल केलेली नाही.
त्याच वेळी योग्य वेळी कारवाई झाली असती तर वैष्णवी.
त्याची आता माझ्याकडे माहिती नाही आणि कल्पनाही नाही.
साहेब, या सगळ्या
मालेगावच्या एका कार्यक्रमात अजितदादा भाषण करत असताना लोकांना सांगत होते, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, त्यात माझा काय दोष, असं म्हणत असताना ते स्वतः हास्य विनोदामध्ये रंगले. सरकार म्हणून गंभीर आहेत, पण अजितदादा त्यामध्ये गंभीर नाही असं दिसत आहे.
नाही, अजितदादा गंभीर नाही असं नाही. त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की कुठल्याही कार्यकर्त्याकडे किंवा समाजात कोणाहीकडे लग्नाला बोलवलं तर आपण जातो, त्यावेळी आपल्याला ही कल्पना नसते की पुढे काय घडणार आहे, एवढंच सांगायचा प्रयत्न त्यांनी केला.
खरं तर साहेब या दोन आरोपींना पकडलेलं आहे, मात्र हे दोन्ही आरोपी 7 दिवस तळेगाव परिसरात होते, ते बिर्याणी खात असलेले देखील व्हिडिओ समोर आलेले आहे. पोलिसांचे फेल्युअर समजायचं का?
मला असं वाटतं की पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे, पोलिसांनी उचित कारवाई केलेली आहे, पुढेही पोलीस उचित कारवाईच करतील. आता याला खूप फाटे फोडणं हे अतिशय चुकीचं आहे.
साहेब, राज्यामध्ये अवकाळी पावसाने खूप थैमान घातलेलं आहे, मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. आता राज्य सरकारतर्फे काही मदत वगैरे काही कशा पद्धतीने नियोजन करणार?
जिथे अवकाळी पावसाचं नुकसान होतं तिथे आपल्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात, त्या स्टँडिंग ऑर्डर प्रमाणे त्याचे पंचनामे होतात आणि नुकसान भरपाई आपण देतो.
साहेब,
एक सेफ्टी किट दिलं जातं, मात्र त्यामध्ये आता दलालांचा सुळसुळाट झाला आणि प्रत्येक कामगाराकडून 1500 रुपये वसूल करण्यात येतात.
असं दलालांचा सुळसुळाट झाला वगैरे म्हणणं चुकीचं आहे, पण कुठे घडलं असेल तर कारवाई करू.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.